नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. मस्त अशी पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि पावसाळ्यामध्ये सर्वांनाच चटपटीत खाण्याची इच्छा होत असते. तर आज आपण असेच रेस्टॉरंटसारखे दोन Chinese चे पदार्थ घरच्या घरीच बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या.
सर्वात आधी इथे मी एक कोबीचा अख्खा गड्डा घेतलेला आहे आणि तो छान असा बारीक सुरीने कापून घेतलेला आहे. तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता, पण किसल्यामुळे कोबीला जरा जास्त पाणी सुटतं म्हणून मी सुरीने बारीक बारीक असा कापून घेतलेला आहे. आता कापून घेतलेला कोबी आता मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि त्यामध्ये आता बाकीचे सुके मसाले मी टाकणार आहे. तर त्यात सर्वात अगोदर मी ते दोन चमचेभर एवढी कश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे. तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. कश्मीरी लाल मिरची जास्त तिखट नसते म्हणून यात मी दोन चमचे वापरलेले आहे. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचाभर एवढा खाण्याचा रंग टाकत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्याचबरोबर एक चमचाभर एवढी काळी मिरी पावडर टाकत आहे आणि दोन चमचेभर आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे. लसूण अद्रकची पेस्ट टाकल्यामुळे छान अशी चव येते. त्यानंतर एक चमचाभर इथे मी मीठ टाकत आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चला तर मग सर्व जिन्नस आता आपण छान असे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जेव्हाही तुम्ही Chinese पदार्थ बनवाल तेव्हा लसूण अद्रकची पेस्ट आणि काळी मिरी हे टाकणं आवश्यक आहे. कोणत्याही Chinese पदार्थांमध्ये हे दोन पदार्थ नेहमी वापरले जातात. तर आता सर्व जिन्नस छान असे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करायचा आहे. कोबीमध्ये सर्व जिन्नस आता व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता आपण लगेचच यामध्ये दोन वाटीभर एवढा कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे आणि अर्धी वाटीभर आपल्याला यामध्ये मैदा टाकायचा आहे. कॉर्नफ्लॉवरपेक्षा मैदा आपल्याला या ठिकाणी कमी वापरायचा आहे, कारण की मैदा जास्त वापरला तर आपले जे manchurian आहे हे जास्त वातट होतात, चिवट होतात. यासाठी कॉर्नफ्लॉवर थोडं जास्त वापरायचं आहे आणि मैदा कमी वापरायचा आहे. आता कॉर्नफ्लॉवर आणि मैदा व्यवस्थित कोबीमध्ये मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला आवश्यकता लागल्यास आपण यामध्ये पाणी वापरणार आहोत. तर हे मिश्रण आपलं जरा कोरडं वाटत आहे, तर त्यासाठी ते मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. साधारणतः तीन ते चार चम्मच एवढं पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे आणि हे मिश्रण पुन्हा एकदा छान हाताने व्यवस्थित मळून घेणार आहे. चला तर मग
तर हे पहा, अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अजिबात जास्त पाण्याची आवश्यकता लागत नाही. साधारणतः तीन ते चार चमचे पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. जर तुम्ही हा कोबीचा गड्डा किसून घेतला तर यामध्ये अजिबात पाणी टाकण्याची आवश्यकता नाही. तर मी अशा पद्धतीचे manchurian बॉल्स तयार करून घेणार आहे. तुम्ही लगेचच हे जे मिश्रण आहे हे गरम तेलामध्ये सोडलं तरीही चालेल.
तर या ठिकाणी काही manchurian बॉल्स मी आता तयार करून घेणार आहे आणि लगेचच मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तेल जास्त कडकडीत ठेवायचं नाही, नाहीतर वरतून जे manchurian आहे ते लगेचच लाल पडतात आणि आतून ते कच्चे राहतात. तर त्यासाठी तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला मध्यम गॅसवरती हे छान मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावरती येईपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत छान असे तळून काढायचे आहे. आता बसेल तितके manchurian आपल्याला ह्या कढाईमध्ये सोडायचे आहे आणि तळून काढायचे आहे. अगदी जास्तही टाकू नका, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन आपले जे manchurian ball आहे हे तेलामध्ये फुटण्याची शक्यता असेल किंवा ते जास्त तेलकट होतील. यासाठी अगदी मोजकेच आपल्याला म्हणजे जितके बसेल तितकेच manchurian बॉल्स आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहे आणि मस्त असे तळून काढायचे आहे. हे manchurian बॉल्स तळले गेले की आपोआपच तेलाच्या वर तरंगायला लागतात, तेव्हा समजायचं आपले जे manchurian आहे हे व्यवस्थित तळले गेलेले आहे. आता लगेचच काढून घेऊया आणि सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले manchurian सुद्धा आपण तळून घेऊया. मस्त असे कुरकुरीत सुद्धा झालेले आहे.
Manchurian बॉल्स छान असे तळले गेलेले आहे. आता आपण आपल्या मेन रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी एक मी मोठी कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपल्याला एक मोठा चमचाभर तेल टाकायचं आहे. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. Chinese पदार्थ हे नेहमी हाय फ्लेमवरतीच बनवले जातात. तर आपलं तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी आता बारीक कट करून घेतलेला लसूण टाकत आहे. लसणाचं जे प्रमाण आहे हे थोडंसं जास्त वापरायचं, कारण की Chinese पदार्थांमध्ये लसूण जो आहे हा जास्त वापरला जातो. आता हा लसूण आपल्याला एक ते दोन सेकंद फक्त आपल्याला तेलामध्ये छान असा तळून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या छान बारीक कट करून घेतलेल्या आहे. हे दोन्ही आपल्याला दोन ते तीन सेकंद फक्त तेलामध्ये परतवायचं आहे. पूर्णपणे गोल्डन ब्राऊन रंग आपल्याला लसणाचा आणायचा नाही किंवा आपल्याला हा लसूण पूर्णपणे सॉफ्टसुद्धा करायचा नाही. तर लगेचच यामध्ये मी अर्धा चमचा एवढी लसूण अद्रकची पेस्ट आणि पाव चमचा एवढी काळी मिरीची पावडर टाकत आहे. ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन ते तीन सेकंद आपण हे याला हाय फ्लेमवरती छान व्यवस्थित फ्राय करून घेऊया. जेव्हाही आपण Chinese पदार्थ बनवू तेव्हा आपल्याला काळी मिरीची पावडर आणि लसूण अद्रकची पेस्ट टाकणे हे गरजेचं आहे. आता आपण यामध्ये लगेचच जे फ्राय केलेले manchurian आहे ते आता टाकून घेऊया आणि आहे.
झालेला व्यवस्थित
आता आपण यामध्ये सॉसेस टाकूया. तर सर्वात अगोदर यामध्ये मी डार्क सोया सॉस टाकत आहे. साधारणतः दोन चमचेभर एवढी मी डार्क सोया सॉस टाकत आहे. पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्यानेच मी मोजून घेतलेला आहे. तीन चमचे रेड चिली सॉस टाकत आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा विनेगर टाकत आहे. विनेगर यापेक्षा जास्त वापरू नका, नाहीतर जास्त आंबट होईल. त्यानंतर तीन चमचे टोमॅटो केचप टाकत आहे.
त्यानंतर आता यामध्ये आपल्याला तीन चमचेभर एवढी शेजवान चटणी टाकायची आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण शेजवान चटणीमुळे आपले gobi manchurian खूपच टेस्टी लागणार आहे. त्यामुळे यामध्ये मी तीन चमचेभर एवढी शेजवान चटणी टाकलेली आहे. त्यात मी आता चवीनुसार मीठ टाकत आहे. मिठाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमीच ठेवायचं आहे, कारण की सुरुवातीलाही आपण मीठ वापरलेलं आहे आणि सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यासाठी मिठाचं प्रमाण आपल्याला कमी ठेवायचं आहे. तर सर्व जिन्नस आपण आता व्यवस्थित मिक्स करून आणि आता सर्वात शेवट आपण आता वरतून कांद्याची पात टाकणार आहोत.
घेऊया.
कांद्याची पात आपल्याला सर्वात शेवट टाकायची आहे, कारण की ही शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यासाठी आपल्याला ही सर्वात शेवट टाकायची आहे. तीही आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आपले परफेक्ट असे रेस्टॉरंट स्टाईल gobi manchurian तयार झालेले.
तर आता लगेचच वेळ न घालवता दुसऱ्यासुद्धा रेसिपीला आपण सुरुवात करूया. दुसरी रेसिपी आपण बनवणार आहोत मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल paneer chilli.
आणि मी तीनशे ग्राम एवढं मलाई पनीर घेतलेलं आहे. paneer chilli बनवण्यासाठी शक्यतो मलाई पनीरचाच वापर करतात. मलाई पनीर यासाठी वापरले जाते, त्यामुळे आपली जी paneer chilli आहे ती आतून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून एकदम क्रिस्पी बनते, यासाठी मलाई पनीरचा वापर केला जातो. आता यामध्ये मी दोन चमचेभर एवढे लसूण अद्रकची पेस्ट टाकणार आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचाभर काळी मिरीची पावडर ह्यामध्ये मी टाकत आहे. त्यानंतर यात पाव चमचाभर लाल तिखट मिरची पावडर ह्यामध्ये मी टाकत आहे. आता सर्व जिन्नस आपल्याला हलक्या हाताने छान व्यवस्थित मिक्स करायचे आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व लसूण अद्रकची पेस्ट, सर्व जे मसाले आहे ते व्यवस्थित पनीरला लागले पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ते हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर आपल्या पनीरचे तुकडे होतील. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता लसूण अद्रकची पेस्ट आणि बाकीचे सर्व मसाले पनीरला व्यवस्थित लागलेले आहे. आता आपल्याला हे दहा मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, त्यामुळे आपले जे पनीर आहे ते छान कडक होतील आणि तळल्यानंतर देखील ते बऱ्याच वेळासाठी क्रिस्पी राहतील, त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर दहा मिनिटांनंतर तुम्ही ब-, इथे बघू शकता आपले जे पनीरचे पीस आहे ते छान असे सेट झालेले आहे. आता आपण यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. यातच मी आता दोन चमचेभर एवढा मैदा टाकत आहे आणि त्याच्या चार चमचेभर एवढा कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, चार चमचे कॉर्नफ्लॉवर, त्याच्या निम्मा आपल्याला मैदा वापरायचा आहे. तर यातच आता मी चार चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. पाव चमचाभर इथे मी खाण्याचा रंग टाकत आहे. खाण्याचा रंग हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, त्याऐवजी तुम्ही बेडगी मिरची किंवा काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण जरा ड्राय वाटत आहे, त्यासाठी आपल्याला यामध्ये थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. साधारणतः तीन ते चार चमचे पाण्याचा वापर या ठिकाणी मी केलेला आहे. जास्त प्रमाणात पाणी आपल्याला इथे वापरायचं नाही, फक्त मैदा आणि कॉर्नफ्लॉवर पनीरच्या पीसला व्यवस्थित लागेल एवढंच पाणी आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. जास्त प्रमाणात पाणी आपल्याला इथे वापरायचं नाही.
फक्त मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची जी कोटिंग आहे ती व्यवस्थित पनीरला लागली पाहिजे, यासाठी आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान अशी कोटिंग आपल्या पनीरच्या पीसला लागलेली आहे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची. अशाच पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे पनीर तळून घेणार आहोत, डीप फ्राय करणार आहोत. चला तर मग आता पनीर आपण तळून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवर मी एक मोठी कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये मी तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. जेव्हा आपण पनीरचे पीस तळू तेव्हा आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जेव्हाही आपण पनीरचे पीस तळू तेव्हा जे तेल आहे ते पूर्णपणे एकदम कडकडीत गरम नसावं किंवा पूर्णपणे थंडसुद्धा नसावं. तेल जे आहे ते आपल्याला मीडियम गरमच ठेवायचं आहे, तेव्हाच आपल्याला हे पनीरचे पीस तळायचे आहे. जर तेल कडकडीत गरम असेल तर आपले जे पनीरचे तुकडे आहे ते लगेचच काळे पडतील आणि त्यावरील जी कोटिंग आहे ती लगेचच निघून जाईल. त्यासाठी तेल जे आहे आपल्याला मीडियम गरमच ठेवायचं आहे. पूर्णपणे कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे पनीरचे पीस तळायचे नाही, घ्यायचे आहे.
फ्राय करून आणि गॅस
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असे आपले पनीर जे आहे ते गोल्डन ब्राऊन झालेले आहे. आता आपण ते लगेच काढून घेऊया. मस्त छान रंग आपल्या पनीरच्या पीसला आलेला आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून तळून घेतलेलं आहे.
आहे ते मी इथे
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पनीरचा आवाज मी आता तुम्हाला ऐकवून दाखवते. ते एकदम क्रिस्पी झालेले आहे. त्याच्या आवाजावरूनच तुम्ही ठरवू शकता की किती क्रिस्पी आपली paneer chilli होणार आहे.
ह्याला
फोडणी देऊया. तर त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. ज्या कढईमध्ये आपण पनीर तळून घेतलेले होते त्याच कढईमध्ये आपण आता फोडणी देणार आहोत. त्यात मी एक मोठा चमचा भरून तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. त्यात आता बारीक कापून घेतलेला लसूण टाकून घेऊया. त्यानंतर बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घेऊया. आता ह्या छान एखाद मिनटं आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. गॅसची जी फ्लेम आहे ते आपल्याला हायच ठेवायची आहे. लसूण आणि हिरवी मिरची छान अशी परतली आहे. आता आपण ह्यामध्ये कट करून घेतलेल्या सर्व ज्या भाज्या आहेत त्या टाकून घेऊया. ह्या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही, त्यामधील जो क्रंचीनेस आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे, तेव्हाच त्या छान लागतात. आपल्याला साधारणतः एखाद मिनटं ह्या हाय फ्लेमवरती त्या परतवून घ्यायच्या आहे. या भाज्या आपल्याला पूर्णपणे मऊ शिजू द्यायच्या नाही, कंटिन्युअस आपल्याला कलथ्याच्या मदतीने त्या सतत अशा हलवायच्या आहे आणि एखाद मिनटच आपल्याला ह्या परतवायच्या आहे. तर या ठिकाणी एक मिनटं झालेलं आहे. आपल्या भाज्या ज्या आहेत त्या छान अशा सॉफ्ट झालेल्या आहे. यामध्ये आता मी एक चमचाभर एवढे लसूण अद्रकची पेस्ट टाकत आहे. यातच आता आपल्याला अर्धा चमचाभर एवढी काळी मिरी पावडर टाकायची आहे. आता हे सर्व जिन्नस आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला हायच ठेवायची आहे. व्यवस्थित आता मिक्स झालेला आहे. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये तळून घेतलेले जे पनीर आहे ते सुद्धा आता ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. सर्व पनीर आता ह्यामध्ये मी टाकले आहे. आता व्यवस्थित आपण हे पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये सॉसेस ॲड करायचे आहे. यातच मी आता चार चमचेभर एवढं रेड चिली सॉस टाकणार आहे. सॉसचं जे प्रमाण आहे ते आपण कमी किंवा जास्त ठेवू शकतो. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचेभर एवढं डार्क सोया सॉस टाकणार आहे. त्याचबरोबर एक चमचाभर विनेगर,
दोन चमचेभर आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो केचप टाकायचं आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये मी दोन चमचेभर शेजवान चटणीसुद्धा टाकणार आहे. सॉसेस आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतात. आपल्याला जे जे सॉसेस आवडेल ते ते तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकत आहे. मिठाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमीच ठेवायचं आहे. सुरुवातीलाही आपण मीठ वापरलं होतं आणि सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यासाठी मिठाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमीच ठेवायचं आहे. आता सर्व जिन्नस आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
एक ते दोन मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती आपल्याला ही जी paneer chilli आहे ती छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, परतवून घ्यायची आहे आणि परतल्याच्या नंतर सर्वात शेवटी आपल्याला गॅस बंद करायची आणि त्यावरतून कांद्याची पात घालायची आहे, कारण कांद्याची पात लगेचच मऊ पडते, त्यासाठी आपल्याला ही सर्वात शेवटी घालायची आहे. मिक्स करायची आणि गरमागरम paneer chilli खाण्यासाठी सर्व करायची आहे. तर मस्त अशा दोन Chinese च्या आपल्या रेसिपी इथे खाण्यासाठी तयार झालेल्या आहे. रेसिपी आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला नक्की कळवा.